नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंधारात वाळू चोरांची चाल, पण अमोल गुरले यांचा धाडसी छापा, 10 लाखाचा अवैध वाळूचा खेळ उधळला. अंबड. अवैध वाळू माफियांना चांगला धक्का देत अंबड पोलिसांनी मध्यरात्री अंधारात चाललेला वाळू चोरीचा गोरखधंदा उघडकीस आणला आहे. ही धाडसी कारवाई करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले हे खऱ्या अर्थाने या मोहिमेतील हिरो ठरले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अंबड पोलिसांनी तब्बल 10,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करत वाळू माफियांना कायद्याचा बडगा दाखवला. गोपनीय माहितीच्या आधारे 9 मे रोजी रात्री 3:30 वाजेच्या सुमारास चिचखेड शिवारातील गलाटी नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन सुरू असल्याचे निदर्शनास आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांनी तात्काळ पथक तयार करत कोणतीही पूर्वसूचना न देता रात्रीलाच सर्जिकल स्ट्राईक केला. त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक ठुबे, पोलीस हवालदार रवींद्र चव्हाण, हरकळ, पोलीस शिपाई पांढरे, भांगळ, भानुसे यांचा समावेश होता. छाप्यादरम्यान घटनास्थळी 2 ट्रॅक्टर, 2 ट्रॉली आणि 2 ब्रास वाळू मिळून आला. संपूर्ण मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून भारतीय खनिज विक्री नियंत्रण अधिनियम 1957 चे कलम 3(5 आणि पर्यावरण संरक्षण कायदा 1986 नुसार कलम 15 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही मोहीम पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. पण या यशामागे सर्वाधिक मोलाची भूमिका बजावली ती अमोल गुरले यांनी. त्यांच्या निगराणी कार्यशैलीमुळेच हे अवैध रॅकेट थांबता आले. संपूर्ण जालना जिल्ह्यात वाळू माफियामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांची ही कारवाई इतरांनाही कायद्याची आठवण करून देणारी ठरली आहे. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांची संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
सर, कारवाईबद्दल आपण काय सांगणार?
दिनांक 9/5/2025 रोजी रात्री आम्हाला आमच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चिंचखेड मौजे चिंचखेड शिवारातील गलाटी नदीपात्रामध्ये अवैधरित्या वाळूचे उत्खनन करून चोरी करणे चालू आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही रात्र गस्तीवरील PSI Thube आणि आमचे पथक यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन छापा मारला असता सदर ठिकाणी आम्हाला 2 ट्रॅक्टर ट्रॉलीसह 2 ब्रास रेती असा एकूण 10,06,000चा मुद्देमाल तिथे मिळाला. आम्ही सदरचा मुद्देमाल जागीच जप्त केला व पोलीस स्टेशन अंबड येथे सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आम्ही पोलीस स्टेशन अंबड तर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा कारवाया ह्यापुढे अशा चालू राहणार आहेत, अवैध धंद्याच्या कारवाया. तरी नागरिकांना हे आव्हान आहे की त्यांच्याकडे कुठल्याही अवैध धंद्याबाबत गोपनीय माहिती असल्यास ते आम्हाला संपर्क साधल्यास आम्ही त्यांचं नाव गोपनीय ठेवून ही कारवाई करू. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गणेश गुरले, पोलीस ठाणे अंबड, प्रभारी अधिकारी.